हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर असं हे कमळ कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपण गणपती आसन म्हणून सुद्धा याचा वापर करू शकतो. अन्नपूर्णा देवीसाठी सुद्धा देवघरामध्ये ठेवण्यासाठी किंवा डेकोरेशन म्हणून याचा वापर तुम्ही करू शकता. खूप सोपी पद्धत आहे बनवायची. कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही इथे घेऊ शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे हिरव्या रंगाची लोकर आणि 10 नंबरची सुई घेणार आहोत. मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे. 1 2 चेन आणि या सर्कलमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. पूर्ण खांब करायचा आहे. सुरुवातीला ज्या 2 चेन केल्यात आपण त्या यात मोजून घेणार नाही आहोत, मोजणार नाही आहेत यात, त्या सोडून आपल्याला 13 खांब इथे करून घ्यायचे आहेत. तर 2 केले मी, हा तिसरा खांब आणि आणखी 10 खांब इथे मी पूर्ण करून घेते. इथे एकूण मी 13 खांब तयार केलेले आहेत. सुरुवातीचे आपण 2 चेन सोडून 13 खांब तयार केलेले आहेत आणि 2 चेनच्या आणि हा जो पहिला खांब आहे तिथे स्लिप स्टिच करून सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 2 चेन, प्रत्येक वेळेला आपण या 2 चेन करणार आहोत पण यात काउंट नाही करायच्या त्या, ते सर्कल व्यवस्थित दिसावं यासाठी मी घेत आहे. 2 चेन केल्या आणि तिथेच आणखी एक खांब करायचा आहे, पुन्हा एक खांब, एकूण इथे 2 खांब. प्रत्येक खांबावर आपल्याला 2-2 खांब करून घ्यायचे आहेत. तर मी इथे हा राऊंड पूर्ण करून घेते. सुरुवातीला पहिल्या राऊंडला आपले 13 खांब आहेत, तर दुसऱ्या राऊंडला इथे 26 खांब तयार होतील. प्रत्येक खांबावर आपल्याला 2-2 खांब करून घ्यायचे आहेत. इथे आपला हा दुसरा राऊंड पूर्ण झाला. प्रत्येक खांबावर एक एक खांब करून दुसऱ्या राऊंडला आपले एकूण 26 खांब तयार झालेले आहेत. पहिल्या खांबाच्या ठिकाणी स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे, पुन्हा 2 चेन करायच्या आणि तिथेच एक खांब करायचा आहे. त्यानंतर पुढच्या खांबावर एकत्र 2 खांब.
हा आपला तिसरा राऊंड सुरू आहे. सुरुवातीला 2 चेन केल्या, नंतर तिथेच एक खांब केला आणि पुढच्या खांबावर एकत्र 2 खांब, म्हणजे इथे आपल्याला खांब वाढवायचे आहेत, एका ठिकाणी एक आणि दुसऱ्या ठिकाणी 2. तर इथे आपले एकूण 13 खांब वाढणार आहेत, म्हणजे इथे एकूण आपले 39 खांब तयार होतील, 39 खांब तयार होतील. तर मी इथे हा राऊंड पूर्ण करून घेते. एक खांब एका चेनवर एक खांब, दुसऱ्या चेनवर 2, तिसऱ्या ठिकाणी 1, चौथ्या ठिकाणी 2. तर इथे मी हे 39 खांब पूर्ण करून घेते तिसऱ्या राऊंडचे. इथे मी हा तिसरा राऊंड पूर्ण करून घेतला आणि तिसऱ्या राऊंडला आपले आहेत 39 खांब. त्यानंतर पहिल्या खांबाच्या ठिकाणी स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. आता आपण चौथा राऊंड तयार करणार आहोत. चौथ्या राऊंडसाठी इथे 2 चेन तयार केल्या आणि तिथेच एक खांब करून घ्यायचा आहे. एक खांब, दुसऱ्या खांबावर सुद्धा एक खांब, तिसऱ्या खांबावर एकत्र 2 खांब. इथे आपण 2 खांबावर एक सिंगल सिंगल खांब करणार आहोत आणि तिसऱ्या ठिकाणी एकत्र 2 खांब करणार आहोत. सुरुवातीला पहिल्या राऊंडला 13 खांब, दुसऱ्या राऊंडला आपण 26 खांब, म्हणजे एक प्रत्येक खांबावर 2 2 खांब, त्यानंतर 2 खांब, 1 खांब, 39 खांब तयार झाले. आणि इथे आपण 2 खांबावर एक एक खांब आणि तिसऱ्या खांबावर एकत्र 2 खांब. या राऊंडला सुद्धा आपल्या चौथ्या राऊंडला सुद्धा 13 खांब वाढणार आहेत. तर इथे आपले एकूण 52 खांब तयार होतील. तर मी हा राऊंड इथे पूर्ण करून घेते. 2 ठिकाणी सिंगल सिंगल खांब आणि तिसऱ्या ठिकाणी एकत्र 2 खांब. चौथा राऊंड पूर्ण करून घेते. चौथा राऊंड मी इथे पूर्ण करून घेतला. एकूण आपले 52 खांब तयार झालेले आहेत. पाचव्या राऊंडसाठी 2 चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला कुठेही खांब वाढवायचा नाही, तर आपला पाचवा राऊंड प्रत्येक खांबावर खांब तयार करून घ्यायचा आहे. पाचव्या राऊंडला आपले इथे 52 खांब तयार होतील. इथे आपला हा पाचवा राऊंड मी पूर्ण करून घेतला. 1 2 3 4 5. पाचव्या राऊंडला एकूण आपल्याकडे 52 खांब आहेत. त्यानंतर स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे आणि इथे 2 चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब करायचा आहे. 1 2 3. इथे सिंगल आपण एक एक खांब केलेले आहेत आणि चौथ्या ठिकाणी आपल्याला इथे एकत्र 2 खांब करायचे आहेत. इथे असं फोल्ड झाल्यासारखं वाटत असेल तर आपल्याला फोल्डच करायचं आहे.
मधला भाग आपण बेस म्हणून बनवणार आहोत याचा. तर इथे आपल्याला 3 खांब सिंगल घ्यायचे आहेत आणि चौथ्या ठिकाणी एकत्र 2 खांब घ्यायचे आहेत. तर मी हा राऊंड इथे पूर्ण करून घेते. इथे आपले एकूण 13 खांब वाढणार आहेत, म्हणजे इथे 65 खांब तयार होतील सहाव्या राऊंडला. तर मी हा राऊंड इथे पूर्ण करून घेते. इथे मी हा सहावा राऊंड पूर्ण करून घेतला. 65 आपले इथे खांब तयार झालेले आहेत. स्लिप स्टिच करून जोडून घेतलेला आहे. त्यानंतर 2 चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब तयार करायचा. 1, पुढच्या चेनवर 2, तिसऱ्या ठिकाणी सुद्धा आपण इथे चेनवर खांब तयार करत आहोत. 3 झाले खांब. चौथ्या ठिकाणी आपण 4 ठिकाणी सिंगल सिंगल खांब आणि पाचव्या ठिकाणी एकत्र 2 खांब. हा आपला राऊंड आहे सातवा. तर सातव्या राऊंडला सिंगल 4 आणि पाचव्या ठिकाणी एकत्र 2. तर इथे आपले एकूण 78 खांब 78 खांब तयार होतील. तर मी हा राऊंड इथे पूर्ण करून घेते. इथे मी हा सातवा राऊंड पूर्ण करून घेतला. एकूण आपले 78 खांब तयार झालेले आहेत. इथे हा आपला शेवटचा राऊंड आहे आठवा. तर इथे 1 2 चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब तयार करायचा आहे. आपण शेवटचं पान तयार करणार आहोत इथे. तर सुरुवातीला 2 चेन केल्या, तिथेच एक खांब तयार करून घेतला आणि त्यानंतर सुईवर 2 वेळा आपल्याला इथे उंच खांब करायचा आहे. सुईवर 2 वेळा वेढा घालून घेतला. पुढच्या चेनवर आपण इथे असे 4 लूप राहतील इथे, तर 2 2 लूप 3 वेळा काढून घेणार आहोत. सुरुवातीला 2 चेन, तिथेच एक खांब, त्यानंतर एक उंच खांब, आणखी एक 3 वेळा सुईवर वेढा घालून घ्यायचा, हा त्यापेक्षा उंच खांब 3 वेळा सुईवर वेढा घालून घेतला. पुढच्या चेनवर इथे आपण 4 वेळा सुईतून 2 2 लूप काढून घेणार आहोत. सुरुवातीला 2, 2 वेळा झाला, 3 आणि चौथी वेळ, चौथ्या वेळेला 2 लूप, त्यानंतर एक चेन तयार करायची आणि इथे पिको तयार करायचा आहे. हे जे 2 लूप दिसतात खांबांच्या, दोन्ही खांबांच्या वरती, ते 2 लूपमधनं सुई अशी बाहेर काढून स्लिप स्टिच करून घ्यायचे, फक्त एक चेन तयार करून. त्यानंतर पुन्हा आपण 3 वेळा सुईवर वेढा घालून घेणार आहोत आणि जिथे आपण खांब तयार केला तिथेच, हा उंच खांब केला तिथेच पुन्हा आपण 4 वेळा सुईतून 2 2 लूप असे काढून घेणार आहोत. हा उंच खांब तयार झाला. पुन्हा आपण सुईवर 2 वेळा वेढा घालून घ्यायचा आहे आणि पुढच्या खांबावर आता इथे आपण 3 वेळा सुईतून 2 2 लूप काढून घेणार आहोत.
त्यानंतर एक खांब तयार करायचा आणि 2 चेन, 2 चेन करून तिथेच एक स्लिप स्टिच करायचा आहे. एक चेन सोडून द्यायची, एक खांब सोडून द्यायचा, स्किप करायचा आणि पुढच्या खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. ही झाली आपली एक पाकळी तयार झाली आहे. सुरुवातीला 2 चेन, तिथेच एक खांब, त्यानंतर 2 वेळा सुईवर वेढा घालून एक उंच खांब केला, त्यानंतर 3 वेळा सुईवर वेढा घालून 4 वेळा 2 2 लूप आपण बाहेर काढून घेतले, एक चेन करून पिको तयार केलेला आहे आणि पुन्हा 3 वेळा सुईवर वेढा घालून तिथेच एक खांब तयार केला, उंच खांब. त्यानंतर पुन्हा सुईवर 2 वेळा वेढा घालून एक उंच खांब केला, पुढच्या खांबावर एक खांब आणि 2 चेन करून तिथेच एक स्लिप स्टिच करून घेतला. आता इथे आपण एक चेन, एक खांब सोडून दिला आणि त्यानंतर स्लिप स्टिच करून 2 चेन तयार केल्या आणि तिथेच एक खांब तयार करायचा. एक आणखीन दाखवते मी. एक साधा खांब करून घेतला आपण, 2 वेळा सुईवर उंच खांब करायचा आहे. पुढच्या खांबावर इथे आपण 3 वेळा सुई 2 2 लूपमधनं बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर 1 2 3 वेळा सुईवर वेढे घालून घ्यायचे आणि पुढच्या खांबावर आता इथे आपण 4 वेळा 2 2 लूप बाहेर काढून घेणार आहोत. 2 3 4. त्यानंतर एक चेन तयार करायची आणि इथे पिको तयार करायचा, स्लिप स्टिच करून घ्यायचं. पुन्हा 3 वेळा सुईवर वेढा घालून घ्यायचा आणि जिथे आपण अगोदर उंच खांब केला होता तिथेच हा सुद्धा करून घ्यायचा आहे. 4 वेळा सुई 2 2 लूपमधनं बाहेर काढून घ्यायची, 2 वेळा सुईवर वेढा घालून घ्यायचा आणि पुढच्या ठिकाणी पुन्हा एक उंच खांब, एक पुढच्या खांबावर एक खांब, 2 चेन आणि तिथेच स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. एक खांब स्किप करायचा आणि पुढच्या खांबावर एक चेन तयार करून स्लिप स्टिच करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे 2 पान तयार झाले. बाकी पानसुद्धा तयार करून घेते. इथे मी या 13 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण जसे इथे 13, 26, 39 आणि 52 असे हे मी 4 राऊंड बनवून घेतलेले आहेत. आपल्याला मागच्या बाजूने इथे जोडून घ्यायचं आहे. ते हे फक्त मी 4 राऊंड तयार केले, शेवटी दाखवते कसं जोडायचं ते. इथे मी हा लाईट पर्पल कलर घेतलेला आहे, जांभळा. तर आपण इथे पाकळी बनवून घेणार आहोत. मी माझ्या आवडीनुसार रंग घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणताही रंग वापरू शकता. सुरुवातीला आपण इथे स्लिप not तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7, इथे आपण 7 चेन तयार करून घेतल्या. पहिली चेन सोडून दुसऱ्या चेनवर इथे आपण एक मुका खांब करून घेणार आहोत. त्यानंतर पहिली सोडून दिली, दुसऱ्या चेनवर आपण मुका खांब केला, तिसऱ्या चेनवर आपण अर्धा खांब करून घेणार आहोत. त्यानंतर 3 आपण खांब करून घेणार आहोत. चौथ्या चेनवर एक खांब, पाचव्या चेनवर एक खांब आणि सहाव्या चेनवर सुद्धा एक खांब. त्यानंतर शेवटच्या सातव्या चेनवर आपण इथे एकत्र 9 खांब करून घेणार आहोत. 1 2, एका चेनमध्ये आपण 9 खांब करून घेणार आहोत. शेवटच्या चेनवर मी इथे एकूण 9 खांब तयार करून घेतले. त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला खांब तयार करायचे आहेत. तर आपण इथे 3 खांब केले होते, तसंच या बाजूने सुद्धा 1 2, हा दुसरा खांब, त्यानंतर तिसरा खांब, 3 खांब केले आणि त्यानंतर अर्धा खांब करून घ्यायचा आहे. आणि शेवटच्या चेनवर इथे एक मुका खांब आणि जी पहिली चेन आहे सुरुवातीला मुका खांब केला होता तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करायची आणि तिथेच एक मुका खांब करून घ्यायचा आहे. पुढच्या चेनवर सुद्धा एक मुका खांब करायचा, त्यानंतर अर्धा खांब, पुन्हा एक तिथे अर्धा खांब. आपण सिंगल सिंगल 2 मुके खांब केले आणि अर्धा खांब एकत्र 2 केले. त्यानंतर एक खांब, पुढच्या चेनवर आणखी एक खांब, 2 आणि तिसऱ्या ठिकाणी सुद्धा एक खांब. सुरुवातीला 2 ठिकाणी एक एक मुका खांब, दुसऱ्या ठिकाणी एकत्र अर्धा खांब आणि 3 सिंगल खांब करून घेतले. त्यानंतर एकत्र हा एक खांब, दुसरा सुद्धा एकत्र, हे 4 झाले आणि तिसऱ्या ठिकाणी सुद्धा एकत्र, म्हणजे एकूण आपले हे 6 खांब तयार झाले. 3 ठिकाणी एकत्र 2 2 खांब केले. त्यानंतर चौथ्या ठिकाणी आपण त्यानंतर एक खांब केला, एक चेन तयार करायची आणि इथे आपण पिको करून घेणार आहोत. एक चेनचा पिको केला, त्यानंतर तिथेच आणखी एक खांब, म्हणजे एकत्र इथे सुद्धा 2 खांब. पुन्हा आपण 3 ठिकाणी एकत्र 2-2 खांब करून घेणार आहोत. एकत्र एक वेळा झाला, 2 आणि हे तिसऱ्या ठिकाणी 3 ठिकाणी 2-2 खांब केले. आता 3 ठिकाणी परत आपल्याला एक एक खांब करून घ्यायचा आहे. 1 2 3, 3 सिंगल खांब तयार केले. त्यानंतर एकत्र अर्धा खांब आपण 2 वेळा करणार आहोत, 1 आणि त्याच ठिकाणी 2 आणि 2 ठिकाणी मुका खांब करायचा आहे, 1 2 आणि पहिली जी चेन आपण मुका खांब केला होता तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने आपली पाकळी तयार झालेली आहे. एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची आणि मागच्या बाजूने अशी हाईड करून घ्यायची आणि जास्तीची लोकर कट करून घ्यायची आहे. इथे मी आणखी पाकळ्या बनवून घेतलेल्या आहेत. एकूण आपल्याला इथे 20 पाकळ्या लागणार आहेत. ही सरळ बाजू आणि ही उलट बाजू. तर मी इथे या 20 पाकळ्या तयार करून घेते आणि शेवटी जोडून कसं घ्यायचं ते दाखवते. इथे मी या 20 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. थोडासा कापूस किंवा फायबर लागेल आपल्याला आणि पिवळ्या रंगाची लोकर. आणि हे जे आपण सुरुवातीला 4 राऊंड बनवले होते तसेच आपण 4 राऊंड तयार करून घेतलेले आहेत. आणि यापेक्षा थोड्या छोट्या आकाराचे हे 2 मी कार्डबोर्डचे गोल असे कट करून घेतलेले आहेत, यापेक्षा छोटी साईज, आणि सुई घेतलेली आहे. याला आपण आता शिवून घेणार आहोत. तर इथे लगेच लक्षात येईल, इथे आपण जर बॅक लूपमध्ये केलं असतं तर चौथा राऊंड लगेच लक्षात आला, इथे तो भाग राहून गेला. 1 2 3 आणि हा चौथा राऊंड. तर चौथ्या राऊंडला आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हा उलट आणि हा सरळ असा ठेवून दोन्ही बाजूचा एक एक लूप घेऊन शिवायचा आहे.
मी इथे अर्धवट शिवून घेते आणि नंतर दाखवते. इथे मी हा अर्धा भाग शिवून घेतलेला आहे. यात आपण हे जे दोन्ही गोल कट केलेले आहेत ते टाकून घेणार आहोत आणि यात थोडासा कॉटन भरून घ्यायचा आहे. दोन्हींच्या मध्ये चारी बाजूने सारखं दिसेल असं आपल्याला गोल तयार करायचा आहे, म्हणजे आपला मधला कमळाचा भाग हा तयार होईल. आणखी थोडासा उंच असा दिसेल. तर मी हा भाग सुद्धा शिवून घेते. इथे मी हा मागचा भाग पूर्ण शिवून घेतला आणि समोरचा भाग आपला दिसेल. इथे आपल्याला एक अंदाजे अशी पिवळ्या रंगाची लोकर लागणार आहे, ही अशी जोडायची आहे. मी असे आणखी तुकडे तयार करून घेते, कट करून घेते. आपण याचे पराग बनवणार आहोत. हे असे जोडून घ्यायचे. हा पहिला राऊंड, दुसरा, तिसरा आणि चौथा राऊंड नंतर चौथ्या आणि पाचव्या राऊंडच्या मध्ये अशी सुई टाकून हा लूप असा ओढून घ्यायचा आणि फक्त याची गाठ बांधायची आहे. आणखी एक दाखवते. प्रत्येक खांबावर आपण इथे एक एक पराग जोडून घेणार आहोत. तर मी हा राऊंड पूर्ण जोडून घेते. इथे मी हे सगळे पराग लावून घेतलेले आहेत आणि आता थोडे मोठे आहेत तर आपण एकसारखे असे ठेवून थोडं थोडं आपण कट करून घेणार आहोत. तर मी हे एकसारखे दिसावे यासाठी कट करून घेते. इथे हे पराग लावून झाल्यानंतर त्याच्या खालचा जो राऊंड आहे आपला पाचवा, तिथे ही अशी ही उलट आहे, सरळ बाजूने आपल्याला अशी ठेवायची आहे पाकळी. इथे थोडासा ग्लू लावून घ्यायचा आणि इथे पहिल्या राऊंडला आपण 10 पाकळ्या जोडून घेणार आहोत. तर हे मी व्हिडिओत नाही दाखवत.
हे अशा पद्धतीने ही दुसरी पाकळी एकानंतर एक अशी जोडून घ्यायची आणि या दोन जोडल्यानंतर त्याच्या पाठीमागे ही मधोमध अशी जोडून घ्यायची आहे. तर 2 राऊंड इथे मी हे चिटकवून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. इथे शिवूनसुद्धा घेता येईल, पण शिवायला थोडं अवघड जातं, म्हणून ग्लू असेल तर ग्लूने नक्की जोडून घ्या. तर हे 2 राऊंड मी इथे चिटकवून घेते. इथे मी या अगोदर 10 पाकळ्या जोडून घेतल्या, त्यानंतर दोन्हींच्या मध्ये ही एक एक पाकळी आपण जोडून घेतली. ह्या 10 आणि या 10 पाकळ्या जोडून घेतलेल्या आहेत आणि सुंदर असं आपलं हे कमळ तयार झालेलं आहे. खालूनही पाहू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. यात जर तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता, यात मी मोठंही बनवून दाखवू शकते. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.